नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहाच्या मालिकांना टी आर पीमध्ये टक्कर द्यायला महाराष्ट्रामध्ये कोणतीच वाहिनी सक्षम नाहीये. त्यामुळे या मालिकांमध्येच आपापसात टी आर पीमध्ये शर्यत लागलेली असते. सध्या स्टार प्रवाहावर ठरलं तर मग ही मालिका टी आर पीमध्ये नंबर एक मालिका आहे आणि विशेष म्हणजे मागील दोन वर्षांपासून ही मालिका टी आर पीमध्ये एक नंबरच्या स्थानावर आहे. या मालिकेला टी आर पीमध्ये स्टार प्रवाहाची कोणतीच मालिका मागे टाकू शकलेली नाहीये. त्यामुळेच आता ठरलं तर मग मालिकेचा रेकॉर्ड मोडायला स्टार प्रवाह वाहिनीच एक नवी मालिका घेऊन येत आहे. कालच या नव्या मालिकेबाबत स्टार प्रवाहाने हिंट दिली होती. स्टार प्रवाहाने नुकताच या मालिकेचा प्रोमो शेअर केलाय. या मालिकेत फुलाला सुगंध मातीचा मालिकेतील कीर्ती म्हणजेच अभिनेत्री समृद्धी केळकर ही मुख्य भूमिकेत दिसत आहे. ती गावाकडची शेतात काम करणारी मुलगी दाखवली आहे, तर तिच्या विरुद्ध मन धागा धागा जोडते या मालिकेतील सार्थक म्हणजेच अभिनेता अभिषेक राहळकर हा मुख्य भूमिकेत दिसणार आहे. अभिषेक हा शहरात राहणारा एक श्रीमंत मुलगा आहे. या मालिकेचं नाव हळद रुसली कुंकू हसलं असे आहे. समृद्धी केळकर ही खूपच लोकप्रिय अभिनेत्री आहे, तर अक्षय देखील लोकप्रिय चेहरा आहे. त्यामुळेच आता सायली अर्जुनच्या ठरलं तर मगचा टी आर पीचा रेकॉर्ड ही नवी मालिका तोडू शकेल का हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं, ही नवी मालिका सायली अर्जुनला मागे टाकू शकेल का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.